हो, नमस्कार. मी संजय खांडेकर, न्यूज महाराष्ट्र वन चॅनलसाठी. तर प्रथमतः आपलं नाव सांगा.
संतोष भाऊसाहेब लवांडे.
गाव कुठलं आहे गाव?
हिवरा.
बर, तालुका?
आष्टी, जिल्हा Beed.
अच्छा. हे आमची मुलगी आम्हाला मिळवून द्या म्हणजे नेमकं काय आहे?
आता ह्या ठिकाणी आम्ही पहिल्याने बी बीडला येऊन येऊन चकरा मारल्या. पहिले 2 महिने आंबोरच्या पोलीस स्टेशनला जायचो यायचो, त्यांनी म्हणायचं तपास चालू आहे. ह्या गोष्टीला तिथंच जागेवर 2 महिने झाले. ह्या ठिकाणी आलेले बी आज 16 दिवस आहे. SP सरांकडे गेलो, कलेक्टर साहेबांकडे गेलो, सगळ्या अजितदादांना बी सगळं निवेदन दिलं, अंजलीताईला निवेदन दिलं. इथं बी दररोज भेटतो, निश्चय म्हणते तपास चालू. म्हणजे आज जवळजवळ 17-18 दिवस झाले, कसलाही आमची तक्रार कुणी घेतली नाही बा. कुणी आलंय का कुणी असं आहे बा काय असं आहे. मग आता हे मुलगी 4 पोरांनी, 17 वयाची मुलगी, मग ही 4 मुलांनी नेलेली, यांच्या डिटेल्स आम्ही आंबोरा पोलीस स्टेशनला दिले, तर गाड्याचे नंबर दिले, सगळे पुरावे दिले. त्या पोरांनी आमच्या मुलाच्या याच्यावर मेसेज टाकलेला तो सकट दिला, तरी सकट अजून म्हणजे एवढे पुरावे देऊन सुद्धा असं कसले तपास असं म्हणजे यांनी अशी दखल घेतलीच नाही बा.
मुलं कुठले आहेत? गावातलेच आहेत का?
गावातलेच आहे.
बरं बरं. आणि तुम्ही अंभोरा पोलीस स्टेशनमध्ये आता म्हणजे ह्याच्यात आता काय त्या आष्टी
हा, आंबोरा आष्टीच्या आंबोरा पोलीस स्टेशन.
म्हणजे याच्यात तुम्हाला असं बोलायचं की याच्यामध्ये पोलीस तपास करत असताना दिरंगाई करत आहे. जो तुम्हाला न्याय योग्य वेळी भेटायला पाहिजे तो भेटा नाही.
काहीच नाही.
अशी काय शंका आहे का की हे प्रकरण कोणतरी दाबण्याचा प्रयत्न करतो एखादा पुढारी म्हणा?
आता याच्यात असं प्रकरण आहे की गावातले जे समजा हे सह आरोपी आहेत, हे राजकारणाचे पुढाऱ्यांचे आहेत ना, यांचे मुलं आहेत.
बर.
म्हणजे यांनी जे आहे ना कसलंही तर असं दखल घेऊ नका बा, आपलं एकटंच घर आहे गावामध्ये लवांडे कुटुंबात.
अच्छा, एकटंच घर आहे तुमचं.
हा, म्हणजे ह्यांचे जे आहेत ना हे 2-4 पोरं आहेत.
हां.
यांनी असं सांगितलं का याची काही दखल घेऊच नका बा, यांची आणि काय होणार नाही. नंतर आमचे बाया माणसं गेले त्यांच्या घरी, त्या मुलाच्या घरी. आमची मुलगी रक्षाबंधनच्या दिवशी कसं वाटतं आई बापाला जर मुलगीच घरात नसल्यामुळे.
बरोबर आहे.
संध्याकाळच्या टायमाला गेल्या त्या मुलाच्या आईच्या घरी, गेल्यानंतर म्हणले बाबा आमची मुलगी जिथं असेल तिथं आणून द्या. तर त्यांनी गड्यांनी बायांनी आपल्या बाया माणसं आणली. नंतर एक मुलगा होता आपल्यावाला, तो आला घरी, मला पप्पा पप्पाला म्हणला बाया माणसं आपले मारले. मी गेल्यानंतर आंबोरा पोलीस स्टेशनला गेलो, 2 तास बाया माणसं उभा केली. नंतर म्हणले तुमच्याकडे पुरावा आहे का? आता पुरावा बाया माणसं बाजूला काढायचे का पुरावा? मी 12 वाजता तिथं थांबलो, माघारी आलो. नंतर मग 2-4 दिवसात तिथं 18 तारखेपासून बसलो. कशी म्हणजे अजून काही असं हीच नाही बा. आता नुसते येत येत म्हणते तर चला मग घरी चला. मग आता घरी जाऊन तरी काय, घरी जर समजा एक मुलगा आहे आणि एक मुलगी होती. घरी जर मुलगीच नाही तर घरी जायचं तर काय आला? मग आई बापाला काय आहे? घरी मेल्यापेक्षा इथं मेलेलं चांगलं. SP सरांनी, अंजलीताईंनी, दादांनी आमची लवंड्या कुटुंबाची खूप असा अन्याय झालेला आहे. या गोष्टीकडे ना असं तातडीने लक्ष द्यावा बरं. या ठिकाणी सुद्धा आज 17 दिवस झाले, आज त्या रोडवर आज पाऊस आहे, मच्छर आहे, काय नाही. आज इथं कुणी चोरटे येतं, भामटे येतं, ह्या ठिकाणी बाया माणसं घेऊन रोडला राहायचं. आज ही पत्नी खूप अशी बेचैन आहे लवंडे कुटुंब.
तर आष्टीच्या आमदारांना तुम्ही भेटले नाही का?
हा, भेटलो होतं नानाला.
सुरेश अण्णाला?
हा.
काय म्हणले सुरेश अण्णा?
लावतो म्हणले होते, फोन लावतो म्हणले होते.
बरं बरं.
तरी पण हे काय करते ते? आम्ही इथं वाटाच्या कडेला आज 15 दिवस झाले आमच्या मुलीची भीक मागतो का आम्हाला काहीच नको, आमची मुलगी जशी असेल तशी आम्हाला सापडून द्या, आणून द्या. आम्ही SP साहेबाच्या दारापुढं बसलो तिथं, हा कलेक्टर साहेबाच्या दारापुढं बसलो तर आम्हाला आमची मुलगी आणून द्या. आज 15 दिवस झाले इथं बसलोय, आमच्यावर एवढा अन्याय तरी आमच्याकडं कुणी बघा ना. आजी दादाला सांगतो, अंजली ताईला सांगतो, कलेक्टर साहेबाला सांगतो, SP साहेबाला सांगतो, निवेदन देतो, 2-3 दिवसाला सांगते तपास चालू आहे.
निवेदन देतो, भेटतो.
आंभोरा पोलीस स्टेशन आमची काही दखल घ्यायना, आमचं काही करीना, फक्त सांगते का आमचा तपास चालू आहे. त्यांच्याच्यानी होत नसला ना तर आमचा तपास चालू आहे. यांनी डायरेक्ट CID कडे देऊन टाकावं, SP साहेबाकडे द्यावा, अशी माझी विनंती.
CID कडे द्यावा, SP साहेब.
आज कोणची आहे, आज 15 दिवस झाले, ते आईची जर मुलगी जर घरात दिसत नसेल, वाटाच्या कडीला जर पाखरू उडून गेलं, ती जर वाट बघत सारखी इकडून येईन तिकडून येईन सारखं बघत, एवढा अन्याय, एवढं माग वाटाच्या कडीला एवढी करून भीक मागते मी. कोणची आहे जर तिला जर घरात लेकरू जर दिसत नाही, एवढं सांगून सांगून माझा जीव थकून गेलाय. SP साहेबांना सांगते, कलेक्टर साहेबांना सांगते का आम्ही सांगत होतो आम्हाला पगार द्या तुमचा, आम्हाला काही द्या, आमची मुलगीच मागत होत ना, आमच्यावर एवढा अन्याय आहे तरी आम्हाला कुणी आमच्या हे करीना, आमची दखल घ्यायना, आमच्याकडे बघाना, काही करीना, यायना.
आम्ही का 10 रुपये मागत होत का तुमची आमची मुलगीच तिकडं मागायला गेलं पोरीला मागायला तर आम्हाला हाणलं, पोरं मारू म्हणते, केस माघारी घ्या म्हणते.
तिकडं मागायला गेलं पोरीला, त्या पोराच्या आईला केस माघारी घ्या, पोरांना धमकी देते, तुमचे 3 पोरं येत पोरांना मारू. एवढे तुम्हाला जर सांगून तुमच्या आमच्यावर दखल घ्यायना, नुसते सांगत येत आज आंभोरा पोलीस स्टेशन का आमचा तपास चालू आहे, तपास चालू आहे. यांनी हे जर चांगले दखल घेत नाही तर काही नाही. जर समुद्रात जर सुई हरवली तर ती सापडती. आज ही 17 वर्षाची पोरगी आहे ना, अल्पवयाची आहे, यांनी लवकरच्या लवकर दखल घ्यावा, आमच्यापाशी आणून द्यावा. आमचा जीव आता थकलेला आहे फार. जर माझी मुलगी 2 दिवसाची आज जर नाही यांनी सापडून आणून दिली तर मी माझ्या जीवाचं काही करीन, मी जीवाला कदारलेले, बरं वाईट काही करीन, मी कवा काय करीन याचं सांगताच येत नाही.
बरं वाईट बरं वाईट सांगताच येत नाही.
मी बरी बेचैन झालेले, मुलगी मुलगी करून फार थकलेले, माझा जीव फार थकून गेलाय. माझ्यावर आहे ना लय अन्याय झालाय आमच्या घरावर. मला ना माझी मुलगी हवी जशी असन, आज मेली का जिवंत ही जर हे पुढं दाखविणार तर काय करायचंय आम्ही? आज अमर उपोषण आहे आमचं. आज 15 दिवस झाले, जर आम्हाला अन्न पाणी नाही, एवढा आमच्यावर अन्याय चाललाय तर कुणी हेच करीनात, काय करणार आहे आम्ही ना? इथं माझ्या जीवाचं मी काही बरं वाईट करीन, मला 2 दिवसाच्या आत माझ्या मुलगी माझ्या समोर आणून द्यावा ही माझी इच्छा आहे.